नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. रक्षाबंधनसाठी आपण गोडधोड काहीतरी बनवत असतोच, तर आज मी इथे रक्षाबंधनसाठी स्पेशल रसमलाई बनवली आहे. ही एक मोस्ट फेवरेट Desert recipe आहे. इथे मी एकदम प्रॉपर पद्धतीने रसमलाई कशी बनवायची त्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्ससह ही रसमलाई शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा. या पद्धतीने रसमलाई घरी बनवला तर परत कधी बाहेरून विकत आणणार नाही, इतकी मस्त स्पॉन्जी आणि रसरशीत होते. त्यामुळे या रक्षाबंधनला ही रसमलाई तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण छेना बनवून घेणार आहोत. त्याकरता इथे पातेल्यामध्ये मी दीड लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. इथे आपल्याला म्हशीचं दूधच वापरायचं आहे. आता या दुधाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्याकरता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि या दुधाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला दूध फाडण्यासाठी एक सोल्युशन तयार करून घ्यायचं आहे. त्याकरता मी इथे व्हिनेगर घेतलेला आहे. एका वाटीमध्ये दोन चमचे व्हिनेगर आणि दोन चमचे पाणी घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला सोल्युशन तयार करून घ्यायचं आहे. इथे आपल्या दुधाला उकळीही यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. दुधाला उकळी यायला सुरुवात झाली की याला असं थोडं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. छेना बनवण्याकरता आपल्याला फुल फॅट म्हशीचं दूध घ्यायचं आहे, जेणेकरून आपला छेना छान तयार होईल. इथे मी हे दूध फ्रेशच घेतलेलं आहे, म्हणजे आधी उकळून थंड करून त्यातील साय वगैरे काढलेली नाही. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याला असं एखाद दुसरा मिनिट असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून या दुधाचं टेम्परेचर थोडं कमी होईल. एखाद दुसरा मिनिट असं हलवून घेतल्यानंतर दुधाचं टेम्परेचर थोडं कमी होतं. आता यामध्ये आपण जे व्हिनेगरचं सोल्युशन तयार करून घेतलेलं आहे त्यातील थोडं थोडं सोल्युशन या दुधात घालून याला हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. उकळत्या दुधात लगेचच व्हिनेगरचं सोल्युशन घातलं तर दुधाला पटकन शॉक बसतं आणि दूध पटकन फाटलं जातं, त्यामुळे छेना रबरी होतो. त्यामुळे आपल्याला दुधाचं टेम्परेचर हलकं कमी करून घ्यायचं आहे. दुधाचं टेम्परेचर हलकं कमी झालं की त्यामध्ये तयार व्हिनेगरचं सोल्युशन थोडं थोडं घालून याला हळूहळू हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम फटाफट मिक्स करायचं नाही, तसंच सगळं मिश्रण एका वेळी घालायचं नाही, थोडं थोडं घालून हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध हळूहळू फाटेल आणि आपला छेना एकदम सॉफ्ट असा तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता, मी अगदी थोडं थोडं सोल्युशन यामध्ये घालून अगदी हळूहळू असं हे दूध फाडून घेत आहे. इथे दूध फाटायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता उरलेलं सोल्युशनही मी यामध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. सगळं सोल्युशन घातल्यानंतर आपला छान असा छेना तयार झालेला आहे. हिरवट पिवळट असं आपलं पाणी बाजूला झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हा आपला छेना तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा आपला छेना तयार झालेला आहे. आता हा छेना आपल्याला पटकन या पाण्यातून गाळून घ्यायचा आहे. त्याकरता मी इथे एका गाळण्यावरती असं सुती कापड घालून घेतलेलं आहे. आता हे मी गाळून घेते. गाळून घेतलेला छेना आपल्याला पटकन थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. असं धुवून घेतल्यामुळे यामध्ये जो व्हिनेगरचा वास असतो किंवा व्हिनेगरचा जो आंबटपणा असतो तो निघून जातो, तसंच छेना पटकन थंडही होतो. या पद्धतीने आपल्याला छेना स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. हा छेना आपल्याला जास्त वेळ गरम पाण्यामध्येही ठेवायचा नाही, नाहीतर हा छेना चिवट होतो. त्यामुळे आपल्याला गरम पाण्यातून हा लगेच गाळून घ्यायचा आहे आणि नंतर यावरती लगेच थंड पाणी घालून याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. छेना स्वच्छ धुवून झाल्यानंतर या कापडाची पोटली करायची आहे आणि याला हलकं हलकं असं दाबून यातील एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने यातील दाबून आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. खूप पिळायचं नाही, तर नॅचरली जेवढं पाणी निघेल तेवढंच आपल्याला पाणी इथं काढायचं आहे. यातील आपल्याला सगळं मॉइश्चरही घालवायचं नाही. आता या पोटलीला गाठ मारून या पोटलीवरती थोडं वजन ठेवून हे दहा मिनटं असंच बाजूला ठेवून द्या. आता याला मी गाठ मारून घेतलेली आहे. आता यावरती थोडं वजन ठेवून मी याला दहा मिनटं असंच बाजूला ठेवून देते. यातील एक्स्ट्राचं पाणी निघत आहे तोपर्यंत आपण रसमलाईसाठी रस बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये एक लिटर फुलफॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. रस बनवण्यासाठी तुम्ही म्हशीचं किंवा गाईचं कोणतंही दूध वापरू शकता. तसंच तापवून थंड करून त्याची साय काढलेलं दूधही तुम्ही इथे वापरू शकता. फक्त छेना बनवताना आपल्याला फ्रेश फुलफॅट म्हशीचं दूध वापरायचं आहे, जेणेकरून आपला छेना छान असा तयार होईल. आता या दुधाला आपल्याला उकळी काढायची आहे. या दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत यामध्ये मी एक वाटी साखर घालून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दहा बारा केशरच्या काड्या आणि बदाम आणि पिस्त्याचे काप मी यामध्ये घालून घेते. रसमलाईमध्ये बदाम आणि पिस्त्याचेच काप छान वाटतात, काजू वगैरे यात छान लागत नाही, त्यामुळे फक्त बदाम आणि पिस्त्याचेच काप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या दुधाला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. या दुधाला आपल्याला एक पंचवीस टक्के आटवून घ्यायचं आहे. आता दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हे दूध थोडं आटवून घ्यायचं आहे. दूध खूप आटवायचं नाही, तर अगदी वीस ते पंचवीस टक्के इतकंच आपल्याला आटवून घ्यायचं आहे. रस पातळच असायला हवं, नाहीतर रसमलाई रस पित नाही. त्यामुळे दुधाला हलका दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे.
दूध कितपत आटवायचं हे जर कळत नसेल तर दुधाला उकळी यायला लागल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि हे दहा मिनटं दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती नाही तर मीडियम टू लो फ्लेमवरती हे आपल्याला दूध दहा मिनटं आटवून घ्यायचं आहे. इतपत आटवलं म्हणजे हे दूध आपलं एक वीस ते पंचवीस टक्के आटलं जातं. आता इथे मी हे दूध छान असं वीस ते पंचवीस टक्के होईपर्यंत आटवून घेतलेलं आहे. हे मी खूप आटवलेलं नाही किंवा हे खूप दाटसरही झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. या दुधामध्ये मस्त असा केशरचा हलका पिवळसर रंग उतरलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे आपलं रस ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घेते. वेलची पावडर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण रसमलाईला याची चव खूप छान येते. आता याला परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण ऑलरेडीच बंद केलेली आहे. आता हा आपला तयार रस आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊन याला रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. भांड्यात काढल्यानंतर याला अधेमध्ये हलवायचं आहे, जेणेकरून यावरती साय जमा होणार नाही. रस थंड होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. रस होईपर्यंत आपला छेनाही मस्त असा तयार झालेला आहे. आता हा छेना आपल्याला एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर या छेन्याला आपल्याला मळून घ्यायचा आहे. हा छेना आपल्याला असं थोडा हाताने कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे याचे क्रम्बल्स आपल्याला करून घ्यायचे आहेत. हा छेना थोडा मोकळा करून झाल्यानंतर या छेन्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे असं थोडं रगडून घ्यायचं आहे. पाट्या वरवंट्यावरती आपण वाटण जसं वाटतो त्याप्रमाणे हा छेना आपल्याला असा रगडून घ्यायचा आहे. छेना छान स्मूथ होईपर्यंत याला छान असं मळून किंवा रगडून घ्यायचं आहे. हाताच्या या भागाचा वापर करून हा छेना आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. हे स्मूथ करताना थोडा वेळ आणि थोडी मेहनत लागते, पण इथे मेहनत करताना अजिबात कंजूसी करू नका. या मेहनतीचं फळ तुम्हाला पुढे मिळेलच. त्यामुळे याला चांगलं नऊ ते दहा मिनटं स्मूथ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. इथे मी याला छान नऊ ते दहा मिनटं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे आणि हे स्मूथही झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण याला इतकंही मळायचं नाही की यातील तूप निघेल, फक्त हलकं फॅट रिलीज होईल इतपतच याला स्मूथ करून घ्यायचं आहे. तुम्ही हातावर बघू शकता, अगदी हलकं फॅट यातील रिलीज झालेलं आहे. हे आपलं छान स्मूथ असं मळून झालेलं आहे. आता मलाई बनवताना याला छान बाइंडिंग यावं याकरता यामध्ये मी एक चमचा मैदा घालून घेते. मैदा घातल्यामुळे याला छान बाइंडिंग येतं, तसंच यातील मॉइश्चरही बॅलन्स होतं. त्यामुळे यामध्ये अगदी थोडं किंवा याला बाइंडिंग येईल इतपतच आपल्याला यामध्ये मैदा घालायचा आहे. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला एक चमचाच मैदा घालायचा आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. आवश्यकता वाटली तर अजून थोडा आपण मैदा नंतर घालू शकतो. इथे मी एक चमचा मैदा घालून याला मिक्स करून घेतलेला आहे. आता याचा मी गोळा करून बघते. याला अजून व्यवस्थित असं बाइंडिंग आलेलं नाही, हे व्यवस्थित असं गोल होत नाही. त्यामुळे मी यामध्ये अजून एक चमचा मैदा घालून घेते आणि याला परत एकदा मिक्स करून घेते.
अंदाज घेऊन मैदा एक ते दोन चमचा इतकंच घाला. मैदा जर जास्त झाला तर रसमलाई हार्ड होते, त्यामुळे अगदी थोडा मैदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. इथे मी हे छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण गोळे बनवायला घेऊयात. त्याकरता यातील छोटा पोर्शन घेऊन आपण गुलाबजाम वगैरे करतो तसं याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने याला प्रेस करायचं आहे. म्हणजे आपण टिक्की वगैरे बनवतो तसं याला बनवून घ्यायचं आहे. फक्त इतकं लक्षात ठेवा की याला जास्त प्रेस करू नका, नाहीतर याला खूप जास्त क्रॅक जातात. आता या पद्धतीनेच मी सर्व गोळे करून घेते. गोळे बनवून झाले की आपण शुगर सिरप बनवून घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी दीड वाटी साखर घालून घेते. दीड वाटी साखरेसाठी मी इथे सहा वाटी पाणी घेतलेलं आहे. इथे आपल्याला दीड वाटी साखरेकरता सहा वाटीच पाणी घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती साखर विरघळून याला उकळी काढून घ्यायची आहे. खूप दाटसर पाक करायचा नाही, तर फक्त याला उकळी काढून घ्यायची आहे आणि एक दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. इथे आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि याला छान उकळी आलेली आहे. आता याला एक दोन मिनटं असंच उकळून घ्यायचं आहे. हे दोन मिनटं उकळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि यामध्ये आपल्याला ही आपण बनवून घेतलेली मलाई एक एक करून अशी सावकाशपणे सोडून द्यायची आहे. पाकामध्ये मलाई सोडत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. या पद्धतीने आपण सर्व मलाई पाकामध्ये सोडून घेऊ. सर्व मलाई पाकामध्ये सोडून झाल्यानंतर याला दोन ते तीन मिनटं असंच शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यावरती झाकण वगैरे न लावता असंच याला दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनटं शिजवून घेतल्यानंतर हे मस्त असं फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. दोन ते तीन मिनटानंतर यावरती झाकायचं आहे आणि याला दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवरती हे असंच शिजवून घ्यायचं आहे. हे शिजत आहे तोपर्यंत बाजूला एका बाउलमध्ये आपल्याला आईस कोल्ड वॉटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी बाउलमध्ये थोडं पाणी आणि बर्फ घालून घ्यायचं आहे, कारण रसमलाई शिजल्या शिजल्या या बर्फाच्या पाण्यात आपल्याला टाकायचं आहे. त्यामुळे हे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला बाजूला ही तयारी करून घ्यायची आहे. इथे मी हे छान दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे. किती मस्त फुललेलं आहे तुम्ही बघू शकता. आकार अगदी दुप्पट तिप्पट झालेला आहे, एकही तुटलेली नाही किंवा फिसकटलेलीही नाही. आता ही रसमलाई आपल्याला यातून काढून म्हणजे गाळून लगेचच आईस कोल्ड वॉटरमध्ये टाकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, त्याचबरोबर बाजूला मी आईस कोल्ड वॉटरही तयार करून ठेवलेलं आहे. आता यातील एक एक रसमलाई गाळून घ्यायची आहे आणि या थंडगार पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. असं थंडगार पाण्यात टाकल्यामुळे याला एक शॉक बसतो आणि या आपल्या शेप होल्ड करतात.
एकदा शेप होल्ड केल्या की या रसामध्ये टाकल्यानंतर तुटणार नाहीत किंवा फिसकटणारही नाहीत, त्यामुळे असं आईस कोल्ड वॉटरमध्ये याला टाकून घ्यायचं आहे. सर्व रसमलाई थंड पाण्यात टाकून झाल्यानंतर याला असंच दहा ते बारा मिनटं ठेवून द्यायचं आहे. दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. हे मस्त थंड झालेलं आहे. आता यांना पाण्यातून काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने दाबून यातील पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आणि केअरफुली हे करायचं आहे. यातील पाणी काढल्यानंतर ही चपटी दिसतात, पण परत रसामध्ये गेल्यानंतर या छान फुलतात. रसही आपला पूर्णपणे थंड झालेला आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरती आलेला आहे. आता यामध्ये स्क्वीज केलेली सर्व रसमलाई घालून घ्यायची आहे. रस पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आलेला असावं, थोडंही गरम नसावं. तसंच सर्व रसमलाई या रसामध्ये घालून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला दोन ते तीन तासासाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. रसमलाई थंडच छान लागते, तसंच या वेळेत ती रसही छान शोषून घेते. इथे मी सर्व रसमलाई रसामध्ये घालून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवते आणि हे दोन ते तीन तासासाठी फ्रीजमध्ये थंड होण्याकरता ठेवून देते. दोन ते तीन तासानंतर मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली रसमलाई तयार झालेली आहे. अगदी बाजारात मिळते तशी स्पॉन्जी रसरशीत अशी आपली ही रसमलाई तयार झालेली. किती मस्त फुललेली आहे आणि रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. चवीलाही ती अप्रतिम झालेली आहे. इथे मी ज्या बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही ही रसमलाई या रक्षाबंधनाला घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशी रसमलाई जर तुम्ही एकदा घरी बनवून बघितलात तर परत कधीही बाहेरून रसमलाई विकत आणणार नाही. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.